नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba ह्या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता माही भयंकर चिडते आणि सगळं सामान अस्ताव्यस्त करते. त्यामुळे आता नयना तिला विचारते काय प्रॉब्लेम झाला आहे, तेव्हा ती सांगते की नील ब्लॅकमेल करतो आहे. तेव्हा ती विचारते पण काय कारण देऊन तो ब्लॅकमेल करतो आहे. आता मात्र माही सांगणारच असते, पुन्हा ती शांत होते कारण तिच्या लक्षात येतं की मी यांना सांगू शकत नाही की रमाचा मृत्यू माझ्यामुळे झाला आहे आणि माझ्या कारच्या नावामुळे तो मला ब्लॅकमेल करतो आहे. हे मात्र ती नयनाला सांगू शकत नाही. पण नयनाला संशय येतो, ही नक्कीच काहीतरी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवते आहे, पण ती काय असेल या विचारात ती येऊन पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय अभिला सांगत असतो, तू काही म्हण पण माझा संशय खरा आहे, ती पहिल्यासारखी वागतच नाहीये. तू बघ ना, आजारातनं बरी झाल्यापासून तिने माझ्यासाठी साधं खायला सुद्धा काहीतरी स्पेशल बनवलेलं नाही. हे ऐकून मात्र आता अभि म्हणतो, काय तुझं तर काय कळतच नाही मला. इकडे मात्र अक्षय म्हणतो, बरोबरच आहे माझं, मी जे म्हणतो आहे ना ते तुला पटायलाच हवं, असं म्हणून आता तो त्याचा मुद्दा मांडू लागतो. दुसरीकडे माही मात्र आता देविकाच्या घरी जाऊन पण तोडफोड करू लागते. तेव्हा देविका म्हणते, तू काय करून घेणार, आता तुझा डॅडू तर राहिलेला नाही, तो गेला वरती आणि लवकरच तू पण त्याच्याबरोबर वरती जाणार आहे. आणि त्यानंतर मात्र आता माहीचा प्रचंड संताप होतो आणि तिथला एक फ्लॉवर पॉट घेऊन आता ती देविकाच्या डोक्यात घालणारच असते. आणि इकडं देविका मात्र प्रचंड घाबरते आणि जोरात माही म्हणून ओरडते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.